काय झालंय, काय करतं या कसले मुंडले कसले का?
काय करत चुरूनच ते.
चुरून या चुरणाचा काय हा?
मग
ह्यो चुरून काय खाता, काय खेका खावचो असता?
खेका खावचो असता काय? किती औषधी आहे तुका माहित हा? मुळव्याध बिळव्याध झाली ना तर त्या काय हो चालता.
मूळव्याध म्हणजे पाईल्स.
हो, ता पाईल काय फाईल ता काय माका माहित नाही, पण माझी भाषा ती मुळव्याध ता सांगतोय तुका मी.
हम्म हा चाल.
हा, ता पुष्पा पिक्चरात लाल चंदन बघलेलं असता माहित आहे ना, त्याच्यापेक्षा या भागडा.
हा होय होय,
मग हम्म, वय तुका सांगा समजात वय
ह्याचा काय भाजी करू शकता हो?
भाजी करू शकतो, कापा करू शकतो.
ह्याची कापा कशी गोल येऊची नाही की याचा मोठं तो काय आपल्याकडे असो कापलो तो.
तसो असो मोठो असलो म्हणून काय मोठी कापा नाही करूची, लहान पण करू येत.
होय काय महाग
हा होय काय, पुढचा पुढचा विचारित राहा दिवसभर.
आमचा घेऊन येऊन किती रे हा यो ह्याच्यापेक्षा मोठं असता.
याच्यापेक्षा मोठं मी पंचवीस किलोचं काढलं एकदा.
काय म्हणतो हे आता बघ, जर पुष्पा पिक्चर मधल्या त्या ह्याच्यापेक्षा जर चंदनापेक्षा महाग असतात ना, तर आपण ह्या ना बाहेर देशात सप्लाय करूया.
काय म्हणतो?
काय म्हणतो?
हा करूया करूया.
करूया.
तुका जापा करू
अरे म्हणजे काय आपल्या बाया किती गाडी आहे तुका माहिती ना, चिबूड विकून साला एवढा पैसा कमावला, आता चोरून विकून कमावूया. सीझन वाईज बिझनेस बदला होय, त्याच्याशिवाय पैसे नाही गे, बिझनेस माइंड समजलं का? हम्म किलो किती? अं, साधारणतः ऐंशी नव्वद काय शंभर रुपये? शंभर रुपये ना?
पण शंभर रुपये शंभर रुपये.
बरं बरं, कारण या सेंद्रिय असा आपलो.
हा हो
हा ह्याच्यात कसल्या प्रकारचा काय ह्या नाही, काय तर आपला म्हणतात ता, अं, खत नाही, बरोबर?
हा.
शेण खतावर पिकवलेलो ह्यो चुरून पटकन खावा आणि पाईल्स भगवा. भगवा म्हणजे पळवा.